हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर सकाळचे वाजलेले आहेत पावणे सात आणि मी चालले आता झुंबा क्लासला. माझ्या फ्रेंडची वाट बघायला लागले आणि ओके, एक एक ठिकाणी उभा राहते, नाही तर पुन्हा कॅमेरा असा मूव होईल आणि तुमच्या डोळ्यांना त्रास होईल. काल रात्री ॲक्च्युली आमचं प्लॅन चाललेलं जायचं पुण्याला, म्हणजे मी देवस्थानबद्दल बोलले होते ना, तर तिकडे जायचं होतं. पण कायमचं असं होतं की अचानक प्लॅन होतो. मग नरेंद्र बोलले की आदल्या दिवशी मला सांग सांगायला लागले की आपण जायचं आहे म्हणून, पण अचानक सगळं हो ॲडजस्ट होत नाही ना, सगळं प्लॅन करायचं, जायचं, पॅकिंग वगैरे. <clears throat> मग शेवटी होय नाही होय नाही, गाडीची चौकशी केली, सगळं केलं आणि कॅन्सल केलं. मग पुन्हा ठरलं की सकाळी रात्रीचं कॅन्सल करू आणि सकाळी जाऊयात लवकर साडेपाच वाजता. मग मी तयारी करायला घेतली. मग नरेंद्र म्हणजे सकाळी होईल की लवकर एवढं उठायला, आणि त्यात इथून एवढ्या सकाळी बाळाला घेऊन जायचं म्हणजे अवघडच आहे ना. मग पुन्हा ते कॅन्सल झालं. म्हणलं की सकाळी जाऊ देत आपल्याला, तसंही आता शुक्रवार शुक्रवारी एक दिवस सुट्टी घेतली नरेंद्रनी, शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस भेटतात, तर आपण गुरुवारी रात्री जाऊयात, म्हणजे आज रात्री. तेच बरं झालं, मला पॅकिंग करायला बरं पडेल, घर आवरून जायला बरं पडेल. आमच्या याच्यामुळे वाद झाली रात्री की मला घर आवरून जायचं होतं. नरेंद्र मला म्हणत होते की आता असू देत ना, दोन तीन दिवस आता नसणार आहे, त्यामुळे पुन्हा घर खराबच होईल, घाण होईल आणि आल्यावर कर. पण माझं असं होतं की आपण क्लीन करून जाऊया घर, कारण आल्यावरती परत कंटाळा येतो ते पसारा अजून जास्त बघून, आणि त्यात झुरळ मुंग्या हे सगळं होतंच. म्हणून मग शेवटी आता आज रात्री जायचं ठरलं, सगळं फायनल करून. मग आता आम्ही आज झुंबा क्लास जाऊन आलं की सगळं आवरून घ्यायचं आहे, पॅकिंग वगैरे सगळं, व्हिडिओज एडिट करायचे आहेत ते सगळं करून घ्यायचं आहे आणि मग आम्ही चाललो आहे. तर आता माझ्या मैत्रिणीची वाट पाहते, अजून तर ते आलेलं नाही आहे. नेहमी मी let करते, आज तिला लेट झालं आहे. आणि कार्डिओ आणि झुंबा असं दोन्ही घेतलं जातं. इतका त्याचा फायदा झाला आहे ना. माझा एक ड्रेस होता तो मला अजिबात येत नव्हता आणि तो आता यायला लागला आहे. काल मी पहिल्यांदा घातलेला, मी इतके खुश झाले आणि सुटसुटीत बसला एकदम. आणि इतकं जास्त अजून कमी नाही झालेलं, पण थोडेफार तरी हे आहेत त्यामध्ये चेंजेस माझ्यात झालेले. माझ्या फ्रेंडमध्ये ही इथे जी येते ना ही, हिच्यात तरी भरपूर सारं चेंज झालं आहे. हिचा आफ्टर बिफोर पिक कधीतरी दाखवते मी ना. असे पागलवाले इतकं भारी तिनं डाएट पण केलं आहे आणि एक्सरसाइज पण, आणि फुल ऑन. आता मला जेलस फील व्हायला लागले तिच्यावरती, एवढी बारीक झाली ती. हे वातावरण आज खूपच हे वाटायला लागलं आहे ना, ढगाळ ढगाळ. तर चला आम्ही जातो, जमलंच तर तुम्हाला दाखवेन आमचं थोडीशी एक्सरसाइज.
जर माझ्यात ता ताकद राहिली तर. स्टेट येऊन. तर मी घरी आले होते आणि आल्यानंतर थोड्याच वेळात मग यांना बोलवलेलं होतं मेट्रोपोलिसवाल्यांना. माझी टेस्ट काही करायच्या होत्या आणि नरेंद्रांना मी सांगून ठेवलं होतं की लवकर बोलवा, म्हणजे ते मला रिपोर्ट संध्याकाळपर्यंत हवे होते त्याचे. तर क्विक अगदी मला ह्यांची ना जी सर्व्हिस होती ती फार आवडली. अगदी म्हणजे हँडग्लोव्स त्यांनी नवीन वापरले होते, सगळ्या गोष्टी अगदी क्लीन अँड नीट, हायजीन व्यवस्थित त्यांनी पाळलं होतं आणि अगदी पोलाईट होते. त्यामुळे मला यांची सर्व्हिस ना फार आवडली. तुम्हालाही जर असं कधी गरज असेल तर त्यावेळेस तुम्ही यांना बोलवू शकताय कॉल करून. गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला लगेच समजून जाईल की तुमच्या एरियामध्ये जवळपास कुठे आहे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं मिळतोच. आम्ही असंच सर्च करून बोलावलं होतं यांना. याआधीसुद्धा नरेंद्रांच्या जेव्हा असायच्या करायच्या टेस्ट त्यावेळेस नरेंद्र या यांनाच बोलवायचे, त्यामुळे ओळख होती. I just hate this process. त्याची सुई किती मोठी असते, निडल ती. पण आता प्रेग्नन्सीनंतर या गोष्टीची मला सवय झाली आहे, त्यामुळे फारसं काही वाटत नाही. तर जस्ट घरी आलो. घरी येऊन काल मी डॉक्टरकडे गेले होते आणि <laughs> बरोबर बोलताना मध्ये मध्ये चालू असतं तिचं. तर डॉक्टरांकडे गेले होते काल मी ॲक्च्युली आणि मला थोडे पाय वगैरे दुखत होते. मेन प्रॉब्लेम असं झालं आहे की मी जेव्हा प्रेग्नन्सीच्या वेळेस ना गोळ्या कॅल्शियम वॅल्शियम खाल्ल्याच नव्हत्या, <laughs> खूप कमी खाल्ल्या, दुर्लक्ष केलं, त्यामुळे पाय वगैरे फार दुखतात माझे रात्रीचं झोपताना वगैरे. आणि एकदा टेस्ट करून घेऊयात म्हटलं, म्हणून कोण मेट्रोपॉलिसवाल्यांना, हां मेट्रोपॉलिसमधून ते आले होते, त्यांना बोलून आता टेस्ट करून घेतल्या.
हम्म.
आता संध्याकाळ पण रिपोर्ट येतील. आणि केवढं रक्त घेतात ते, एवढं
आणि एवढ्या टेस्ट करायच्या म्हटल्यावर.
मला वाटलं कदाचित <laughs> एवढं रक्त पुरेसं असेल. एवढ्या एवढ्या दोन बॉटल काढून घेतलं त्यांना रक्त.
दोन काढल्या.
मग एवढ्या एवढ्या जवळजवळ होत्या अशा दोन बॉटल. ते एक बरं आहे, बाहेर जायचं खर्च वाचला <laughs> आणि ताप पण वाचला. एवढ्या लांब तिकडे जायचं परत टेस्ट करायला म्हणजे नको होते. आणि किती ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ऑफ दिदी,
हम्म.
नक्की एवढा खर्च असतोय ना <laughs> परत.
माझी पंधराशे रुपये हिची असायची टेस्ट, एक टेस्ट.
होय
तुझ्या अडीच हजार माझी चार व्हायला लागले आता.
हां, vitamin D three, B twelve आणि आयर्न आणि हिमोग्लोबिन असे.
हिमोग्लोबिन.
हिमोग्लोबिन काही सांगितलं नव्हतं, पण तरीही मी चेक करायला दिलं, कारण माझं डिलिव्हरीच्या वेळेस माझं खूप कमी आलेलं.
नऊवरती आलं होतं, त्यामुळे मग म्हणलं आपण चेक करून बघूयात एकदा, आणि काही प्रॉब्लेम जर असला तर मग त्याच्यावरती काहीतरी मेडिकेशन्स वगैरे घेता येतील. उगाच नंतर पैसे घालण्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली बरी, म्हणून मग आज घेतलं. आणि रात्री पण आता संध्याकाळी जायचं आहे पुण्याला, त्यामुळे म्हणलं परत नंतर जमणार नाही, पुढे ढकललं तर पुढेच होईल. आणि डॉक्टरनी मला सांगितलं होतं की व्हॉट्सअपला रिपोर्ट पाठव मला म्हणून दोन दिवसात, म्हणून मग आज पटकन करून घेतलं, येऊन लगेच क्विक झालं काम, ते एक बरं झालं. तर आता घरातलं आवरून घेणार पटापटा, आणि मेन म्हणजे व्हिडिओज एडिट करायचे आहेत ते करणं काम, आणि then बाकी सगळं पॅकिंग वगैरे. तर स्टे ट्यून, थोड्या वेळाने पुन्हा भेटूयात. तर टी व्हीवर छान एक वेबसिरीज लावली आणि ती पाहत पाहत मग जेवण बनवायला घेतलं. इथे आमरस रेडी करून घेतला, त्यानंतर चपाती बनवायची होती आणि मस्त पालक थोडंसं उकळवत ठेवला, आज पालकची भाजी बनवायची होती. जेवण झाल्यानंतर मग बॅग पॅक करायला घेतली. आम्ही तयार होते तर पुण्याला जाण्यासाठी, पसारा झाला सगळा. आणि राजनंदिनी इथे मला काही करू देत नाही, इथे येऊन बसले. बॅग पॅक करते, ऑलमोस्ट झाली आहे, जे सापडेल ते सगळं बॅगमध्ये भरलं आहे. एक दिवस अख्खा मिळून सुद्धा पुन्हा माझ्याकडून काही बॅग व्यवस्थित पॅक झाली नाही. सो आता बाकी सगळं झालं आहे पॅकिंग वॅकिंग, आणि तयार होणार. ही बघा, हिला तयार करायचं आहे अजून, पटकन तयार होऊन तुम्हाला भेटतो. तर आम्ही निघालो आणि जवळजवळ एक दीड दोन वर्षानंतर मला वाटतं मी बस स्टँडवरती गेले आणि मला खूप बरं वाटत होतं स्टँड पाहून. त्यानंतर आम्ही घरी रिटर्न आलो, कारण आम्ही ज्या बसने जाणार होतो ना तर ती बस कॅन्सल झाली आणि आमचं आम्हालाच खूप हसू येत होतं, जोक खूप करत होतो आम्ही. असं झालं की स्टँडवरती जाऊन फक्त फिरून आलो आम्ही. तर नेक्स्ट डे पुन्हा मग आम्ही कार बुक केली आणि कारनेच आम्ही निघालो जायला, कारण राजनंदिनीला पण त्रास नको म्हणून मग म्हटलं गपचूप आपण कार बुक करूयात आणि एका दिवशी जाऊन येऊयात. तर इथे आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो, पण राजनंदिनी कुठे नाश्ता करू देते मला. मी माझ्यासाठी इडली वडा मागवला होता, पण त्या त्यामध्ये जे सांबार होतं ना ते ठीकठाक होतं, बट सोबत जी चटणी दिली होती खोबऱ्याची, म मी आयुष्यात अशी चटणी कधीच खाऊ शकत नाही. त्यामध्ये मीठ नव्हतं, अगदी थंडगार आणि चवच नव्हती अजिबात. मला तर त्या हॉटेलचं नाव नाही आठवत आहे, पण मला खरंच अजीब वाटलं की अशी चटणी कोण कसं गिऱ्हाईकांना देऊ शकतं त्यांच्या. नाश्ता करून परत आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. मी इतकी थकले होते की माझ्याकडे पाहून तुम्हाला समजत असेलच. घरातून घरातून पण निघताना मी काही तयार नाही झाले, काही नाही. साडी यासाठी नेसली नव्हती कारण एक तर गरमी पण प्रचंड होती, त्यात राजनंदिनीला सांभाळायचं होतं, मग फिडिंग वगैरे या सगळ्या गोष्टी आल्याच. त्यामुळे मग म्हणलं की आपण नॉर्मल साधा कॉटनचा ड्रेस घालून जाऊयात, ज्यामुळे मलाही गरमीचा त्रास होणार नाही आणि राजनंदिनीलासुद्धा मी व्यवस्थित हँडल करू शकेन. एक दोन टॉईजसुद्धा घेतले होते मी तिला खेळण्यासाठी गाडीमध्ये. आणि प्रचंड ऊन बाहेर होतं, खूप कंटाळा येत होता प्रवासाचा. अवतार झालाय. <laughs> कुठे आले पिल्लू आमच्या? दुसरीकडे आलं कुठं?
दीड वाजलाय.
घेऊया.
आणि निघूया. पुण्याला नरेंद्रांचे मित्र आहेत, तर त्यांच्याकडे आधी आम्ही गेलो मंचर या ठिकाणी आणि तिथून मग आम्ही देवदर्शनाला जाणार होतो.
तिला तिच्या डोक्यात एकच आहे, बाळाला मी कधी हात लावी. कुठे दीदी? कुठे दीदी? कुठे बाबा?
ती हे करते. ए सोड सोड सोड,
नको बाबा,
खोचल बिचल बाई.
नको तिला, नको.
लागलं नाही ना तिला?
नाही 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 नाही, नका काळजी.
ला-
तसली सवय आहे तिला, सवय आहे तिला. हा बाबूला सवय आहे आमच्या, बाबूला सवय सवय आहे.
तिला सगळं कलर करायचं काय काय दिसेल तुला?
आता खेळेल चांगली.
आवरून फ्रेश होऊन मग आम्ही देवदर्शनाला निघालो आणि हेच कपल आहे ज्यांच्यासोबत आम्ही शिमला मनालीला गेलो होतो. चिक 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 चिक. कोण आहे? कोण आहे? दोन्हीकडे दोन सुरू. आ किती ते तोंडातून लाळ बाहेर काढायची. आ तुझं काय? तुझं एक वेगळं. आ ऊन इतकं बाहेर होतं ना की प्रचंड, म्हणजे आपल्याला घरात बसून इतका त्रास होतो तर बाहेर फिरणाऱ्यांना किती होत असेल, तसंच आम्हाला बाहेर जाणवत होतं.
पिटरची पण शूटिंग आहे आमच्या, पिटरची पण. पिटर झोपले कडे.
ती झोपली का? उठलं होय?
चांगली वाप असते वाऱ्याने काय मग.
हो, बाळ लय लांबून आले, कोल्हापूर.
कुठून? अरे बापरे, लक्ष्मी आई आहे का तू कोल्हापूरची?
मग लक्ष्मी इकडे आली आता.
ए लक्ष्मी आई, खंडोबाला भेटाय आली का?
होय.
अरे बाबू,
ए लक्ष्मी आई, हे देऊ तुला? खाऊ देऊ? देऊ?
घे बाबू, घे बाबू. वा वा वा.
हो ना, लक्ष्मी आई ठेवायचं बा,
लगेच तोंड.
हा?
लक्ष्मी आई ठेवायचं. अरे वा, गेलं तोंडात. म्हणजे लालवाला देऊ.
नाही, ते जात जात. चपलं ठेवले तिथे.
हा.
कुठलं तो?
हॅलो.
इकडे इकडे इकडे.
हसते बघायला.
झोपली का?
रेग्युलर व्ह्युअर्सना तर माहीत असेलच, मी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये इथे गेले होते आणि माझ्यासोबत जे आता कपल आहे ना आमच्यासोबत, तर त्यांच्याच देवदर्शनसाठी आम्ही आलो होतो इथे. आणि त्याच वेळेस मी एक इच्छा बोलून दाखवली होती देवासमोर आणि ती आता समोर दिसतीये तुम्हाला. <laughs> असं नाही आहे की अंधश्रद्धा वगैरे किंवा काही, मी सहज माझ्या मनात आलं होतं आणि मी ते बोलले होते, तर तेच मला पूर्ण करायचं होतं मी जे बोलले होते. तर फायनली इतक्या दिवसांपासून यायचं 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 म्हणत येऊन एकदाचं पोहोचलो, राजनंदिनीला देवाजवळ घेऊन आलो आणि आज थोडं माझ्या मनाला शांती भेटते आहे. किती वेळा झाला असं प्लॅन करतोय करतोय पण ते फिक्स म्हणजे असं होतच नव्हता प्लॅन तो किती दिवसापासून, काही ना काहीतरी हे होतच होतं, कॅन्सल व्हायचं. आणि फायनली आज घेऊन आलो आम्ही बाबूला आमच्या. ती बघा आता तिला काय खायला दिले त्यांनी ते खातीये. पिल्लो काय खाते पिल्लो? सगळं लाल करते आता. हा शेवटी हां तर फायनली झाले आज दर्शन देवाचं. आणि आता वाजलेत किती नरेन?
साडेपाच.
साडेपाच वाजलेत. आता मी इथून जाणार घरी परत त्यांच्या, थोडंसं फ्रेश होऊन निघणार कोल्हापूरला जायला रिटर्न, कारण परत आज गेलो तर उद्या थोडासा आराम करायला भेटेल, परत तर परवापासून कामं आपली सुरू नेहमीची. तर चला. टिंग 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 टिंग, इकडे बघ ए गाडीवाली. आम्ही आत्ता घरी येऊन पोहोचलोय, आठ वाजलेत बरोबर. आणि नरेंद्र आणि विशाल दोघे जण बाहेर गेलेत तूप आणण्यासाठी. घरगुती तूप पाहिजे होतं आणि इथे जवळ चांगलं भेटतं असं म्हणले म्हणून ते आणायला गेलेत. आणि इथून आता आम्ही निघणार. मला वाटतंय कदाचित सव्वा आठ साडेआठ वाजतील निघायला. रात्री पोहोचायला दोन तरी नक्की वाजणार आहे, दोन ते तीन. आता चहा घेते. ॲक्च्युली नव्हता घ्यायचा पण झोप प्रचंड येते त्यामुळे चहा घ्यायला लागले. आणि बघू पुढचं काय काय. मला आता रात्रीचा प्रवास म्हणतं की टेन्शन आहे, तर दिवसभर झोप नाही, काल रात्री झोप नाही आणि आत्ता बघू काय. राजनंदिनी झोपली तर मला झोप मिळणार आहे. तर स्टेट येऊन Bye bye.
बाय.
Vibhavari विभावरीकडे जाऊन येऊ आम्ही.
बड्डेला येणार.
तुमच्यावर माझा कसला विश्वास नाही.
बड्डेला दुनिया बुडाली तरी चालेल, पण बड्डेला
बघूया. ही भारती बघा लक्षात ठेव,
शंभर टक्के येणार, शंभर टक्के. चल बाबू. अहो येणार, शंभर टक्के येणार. <laughs> येणार म्हणजे येणार.
तिला घरी ठेवू नको एकटीला.
नाही नाही नाही, ते नाही येत.
ती एकटी नको.
हां बाय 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 बाय. तू थांब, तू थांब इथं.
चला चला चला, आम्ही आम्ही चला काढा, चला.
बाय, आम्ही जातो. पिल्लू जाऊ आम्ही.
तिचा राग आला आता.
ती चप्पल दिसते तुमचे.
तिची चप्पल वगैरे घेतली का?
बाय बाय.
ते सॉक्स एक आतमध्ये राहिलं होतं, ते घेतलं का?
नाही दिलं तुमच्याकडे दिलेले सॉक्स खिशात.
हा हा खिशात आहे.
हा, कारण एक ते याच्यावरती होतं,
जायचंय कुठं जायचं?
Bye bye
एक आणलंच नव्हतं मला वाटतं.
कुठं कुठं?
bye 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 bye.
चला चला.
नाही चालत ती.
उचलूनच घ्या. घे, नरेंद्र घे. आणि वरती जरा निवांत भीमाशंकर वगैरे.
येतोय परत निवांत जराशी. होय, जरा पावसात या भिजवत,
हो हो.
पावसाळ्यात पावसाळ्यात
पोरांना भिजवत.
विशाल भाऊकडे पण जाऊन राहता येते इथं.
वरती राहता येते.
होय.
नाही नाही, तो तेव्हाच प्लॅन करू वरती.
हम्म. चलो हम चले कोल्हापूर.
पाण्याची बॉटल घेतली काय रे?
नरेंद्र. प्रवासाने जाम वैतागले होते मी, दिसत असेलच. आणि पहाटे तीन वाजले आम्हाला पोहोचायला कोल्हापूरला. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब.